नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा स्वागत आहे. आज दिनांक 13 नोव्हेंबर 2025. आजचा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजारभाव आणि सोलापूर मार्केटमध्ये व इतर मार्केटमध्ये कांद्याची आवक काय आहे, जुना कांदा नवीन कांदा काय अवस्था आहे, परत दक्षिणेमध्ये नवीन कांद्याची काय परिस्थिती आहे, अजून किती दिवस मार्केटमध्ये नवीन कांदा येणार, बागलकोटामधला जो काही कांदाचा जो कोठार आहे तो तिथला जो काही अजून किती दिवस कांदा मार्केटमध्ये येणार आहे आणि साऊथमध्ये कांद्याची मागणी कधीपर्यंत वाढणार आहे, या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि येत्या काळामध्ये बाजारभाव सुद्धा काय राहणार आहे या संदर्भात हा व्हिडिओ असणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, मागील ऑक्टोबर महिन्यामध्ये आपण 30 ते 31 तारखेला सांगितलं होतं की 1 नोव्हेंबर ते 15 नोव्हेंबरमध्ये तुम्हाला बाजारभाव चढ उतार बघायला भेटेल, स्थिर मार्केट बघायला भेटेल, म्हणजे 1 रुपये कमी जास्त होणार, परंतु बाजारभाव व जास्त मोठ्या प्रमाणात वाढणार नाही हे आपण सांगितलेलं होतं. आणि शेतकरी मित्रांनो, सध्या हीच परिस्थिती तुम्हाला या 15 दिवसामध्ये बघायला भेटलेल्या आहेत. म्हणजे आज काही ठिकाणी बाजारभाव 1 रुपये कमी आहे तर काही ठिकाणी वाढलेला आहे, अशी स्थिती आहे. मागील 2 दिवसापासून परत सोलापूर मार्केटमध्ये थोडासा चांगल्या कांद्याला बाजारभाव भेटायला सुरुवात झालेली आहे. आणि हल्ली निर्यात संदर्भात भरपूर बातम्या आपण तुम्ही यूट्यूबवर बाकीच्या चॅनलवरती बघितलं असेल, आपण जर जास्त कव्हर केलं नाही आहेत, कारण की जोपर्यंत तिथला काही ठोस पुरावा येतील म्हणजे निर्याती संदर्भात तोपर्यंत मी व्हिडिओ बनवणार नाही असं सांगितलं होतं. आणि त्यांचंही असं म्हणणं आहे या आठवड्यापर्यंत त्यांनी वाट बघणार आहे, या आठवड्यापर्यंत अगर बाजारभाव कमी नाही झाले तर नक्की त्यांनी कांदा आयात करणार. आणि किती दिवस आता कांदा आयात करणार, फक्त काही दिवसासाठी ते कांदा आयात करणार आहे, कारण की 3 ते 4 आठवड्यामध्ये त्यांचाही नवीन कांदा मार्केटमध्ये येणार आहे. त्यामुळे जे काही कांदा येणार आहे त्यामुळे काही दिवसासाठी ही आवक राहणार, निर्यात होऊ शकते झाली तर बरं का. अजून काही ऑफिशियली काही डेट आली नाही आहेत. आणि आता बिहारमध्ये इलेक्शन आहे, वोटिंग संपलेली आहे 14 तारखेला म्हणजे उद्या इलेक्शनचे जे काही निकाल आहेत ते येतील आणि 15-16 तारखेनंतर काय नेमकं स्थिती राहू शकते हे सर्व गोष्टी आपण या आपल्या चॅनल संदर्भात आपण चॅनलच्या माध्यमातून बघणार आहे. तर व्हिडिओ तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आता आपण घेऊया दक्षिणमधल्या कांद्याची स्थिती काय आहे. शेतकरी मित्रांनो, साऊथमध्ये जो कांदा आहे तो जून ते जुलै ऑगस्ट या 3 महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात कांदा लागवड करतात, परंतु पाऊस यावर्षी मोठ्या प्रमाणात पाऊस असल्या कारणाने तिथेही मोठ्या प्रमाणात जो कांद्याचं उत्पादन आहे ते कमी झालेलं आहे. त्यामुळे जास्त काळ तिथेही आवक झाली नाही आहे. आपण <clears throat> ऑगस्टपासून सांगत आलेलं आहे की कांदा म्हणजे ऑगस्टपासून कर्नाटकचा कांदा मार्केटमध्ये येतो. ऑगस्टला वाट बघितलो, कांदा काय आवक झाली नाही. ऑक्टोबरला वाट बघितलो, कांदा आवक झाली नाही. सप्टेंबरला पण नाही झाली. नोव्हेंबरला सुद्धाही सोलापूर मार्केटमध्ये व इतर मार्केटमध्ये कर्नाटक कांद्याची गर्दी झाली नाही. फक्त कर्नाटकचा कांदा जो आहे तिथल्या लोकल मार्केटमध्ये म्हणजे बेंगलोर, म्हैसूर आणि परत हैदराबाद मार्केटमध्ये तिथला कांदा गेला, तिथेच विक्री झाला आणि तिथल्या नवीन कांद्याला चांगला दर भेटलेला आहे. मध्यंतरी आजही त्यांचं नवीन कांदा जो दर आहे 20 रुपये ते 21 रुपयापर्यंत काही वक्कल जात आहे. आणि शेतकरी मित्रांनो, हे जी परिस्थिती आहे, आपण काल एका व्यापारी आणि शेतकऱ्याशी चर्चा केला, अजून किती दिवस कांदा राहू शकतो त्यांचं, तर ते म्हटले 10 ते 15 दिवस त्यांचा नवीन कांदा मार्केटमध्ये राहू शकतो. नंतर आपल्या महाराष्ट्राचा नवीन कांद्याला डिमांड येणार, आपल्या महाराष्ट्राच्या नवीन कांद्याची मागणी साऊथमध्ये मोठ्या प्रमाणात होणार. परंतु महाराष्ट्रामध्ये जे कांदा आहे ते यावर्षी मोठ्या प्रमाणात उत्पादनात घट आहे. नोव्हेंबरमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात नवीन कांद्याची आवक आपल्या महाराष्ट्रात होते, परंतु यावर्षी स्थिती तशी दिसून येत नाही आहे. कारण की जो काही मार्केटमध्ये कांदा येतोय भरपूर प्रमाणात डॅमेज येतोय. मध्यंतरी आपण ब्लॉगच्या माध्यमातून प्लॉटवरती जाऊन शेतकऱ्यांना ते व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न केला, त्यामध्ये प्रत्यक्षात कशा प्रकारे नोव्हेंबरचा कांदा मार्केटमध्ये येऊ शकतो या संदर्भातही व्हिडिओ बनवलेला. त्यामध्ये तुम्ही स्पष्ट बघितलं की पूर्णपणे डॅमेज कांदा, गोल्टी साईज कांदा आणि या सर्व गोष्टी आपण बघितलं होतं. ही स्थिती मॅक्झिमम शेतकऱ्यांची आहे, प्रत्येकाची नसेल परंतु जास्तीत जास्त शेतकऱ्यांची ही स्थिती आहे. म्हणजे एकंदरीत कांदा जो आहे तो डॅमेज कंडिशनमध्ये आहे. आणि बाजारभाव का वाढत नाही हे पण महत्त्वाचं आहे, कारण की शेतकरी मित्रांनो, जो काही डॅमेज कांदा आहे हा ट्रान्सपोर्ट करत नाही. लोकल व्यापारी याची मागणी करतात, ते पण रेट पाडून मागतात, परंतु जवळच्या आपल्या मार्केटमध्ये, आठवडा मार्केटमध्ये सुद्धा, गल्ली मार्केटमध्ये तिथे जे काही कांद्याचे दर आहे ते 30 रुपये ते 35 रुपये भेटत आहे, परंतु आपल्या कांद्याला जे काही दर आहे ते फक्त 15 ते 10 रुपये दरम्यान कांदा खरेदी म्हणजे विक्री होत आहे. म्हणजे एवढा डिफरन्स दिसून येत आहे. आपण तेही व्हिडिओ बनवणार आहे. जवळच्या मार्केटमध्ये, बाकीच्या जे काही मार्केटमध्ये आहे कांदा विक्री होतो बघा, त्या तिथे आपण ब्लॉगच्या माध्यमातून ते व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. नेमकं कांदा कसे काही विक्री, शेतकरीकडनं स्वस्तात घेऊन कांदा किती दरात विक्री होतो तेही सुद्धा आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया सोलापूर मार्केटचा आजचा बाजारभाव. 140 गाडीची आवक आहे. आवक मात्र घटत चाललेली आहे. मागच्या 4 ते 5 दिवसामध्ये रोज 10 गाड्याची आवक कमी होत चाललेली आहे. फक्त सोलापूर मार्केटमध्ये नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये हळूहळू का होईना नवीन कांद्याची आवक कमी होत चाललेली आहे आणि जुन्या कांद्याची आवक हळूहळू कमी होत चाललेली आहे, परंतु नवीन कांद्याची आवक संथगतीने वाढत चाललेली आहे. जे प्रमाण आहे वाढायचं ते तर होत नाहीये. तर आवक कधी वाढू शकते? तर शेतकरी मित्रांनो, आवक ही डिसेंबरच्या पहिल्या ते दुसऱ्या आठवड्यामध्ये थोडा जास्त प्रमाणात वाढू शकतो. परंतु प्रत्येक वर्षी जो काही आवक असते, प्रत्येक वर्षी किती आवक असते, 600 गाड्या, 700 गाड्या, हा डिसेंबर महिन्याचा मी सांगतोय. डिसेंबर महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात आवक असते, परंतु या वर्षी जे काही डिसेंबरमध्ये आवक होणार आहे ती 300 गाड्याच्या वरती शक्यता कमी आहे. काही दिवस जाऊ शकतो, परंतु एवढा प्रमाण नसेल, कारण की जो उत्पादन आहे भरपूर प्रमाणात कमी आहे यावर्षी नवीन कांद्याचं, त्यामुळे नंतरच्या काळामध्ये नवीन कांद्याला दर टिकून राहण्याची शक्यता दिसून येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर मार्केटमध्ये काल आणि परवा चांगला मार्केट सोलापूर मार्केटमध्ये बघायला भेटला. 25 पार भरपूर वक्कल असे बघायला भेटले. काल तर 28-29 पर्यंत 1-2 वक्कल पाहायला भेटलेला आहे. तो कांदा कसा होता? तो कांदा होता पूर्णपणे गुलाबी कलर असलेला, पूर्ण डॅमेज, एकही थोडाही डाग नसलेला तो कांदा होता. साईज मोठी होती, त्यामुळे त्या कांद्याचे दर 25 पार गेले. असे <clears throat> किती कांदा वक्कल जातात? तर शेतकरी मित्रांनो, जास्तीत जास्त जो वक्कल आहे ते 2000 ते 2200च्या वरती जातात मोजके वक्कल. सरासरी जे काही कांदा एक नंबर कांदा बघितला असता मार्केटमध्ये सोलापूरच्या, ते 18 रुपयापासून ते 22 रुपयाच्या मध्ये विकत आहे. हे मागील 15 दिवस आपण हेच बाजारभाव सोलापूर मार्केटमध्ये बघत आहे. थोडाफार 19-20 1 रुपये कमी जास्त होतो, परंतु बाजारभाव या मागील आठवड्यामध्ये चढ उतार बघायला भेटलेला आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, मुक्कल कांदा साईज जो आहे 16 रुपयापासून ते 18 रुपयापर्यंत विकत आहे. आणि आज सोलापूर मार्केटमध्ये पत्ती निघालेला, काजळी निघालेला कांदा 16 ते 17 रुपयापर्यंत विक्री झालेला आहे. आणि शेतकरी मित्रांनो, नवीन कांदा जो आहे मोठ्या प्रमाणात डॅमेज कांदा आहे. कमीत कमी बाजारभाव 3 रुपयापासून ते कमीत कमी बाजारभाव 3 म्हणजे 300 रुपये ते 1200 रुपयापर्यंत विक्री आहे. काही वक्कल 1400-1600 रुपये विक्री झालेला आहेत. आणि पांढरा कांदा काही वक्कल 3000 ते 3500 रुपयेपर्यंत विक्री झालेले आहेत. आणि जे काही नवीन एक नंबर जो काही बाजारभाव आहे तो विक्री झालेला आहे तो 2500 ते 3000 रुपयेपर्यंत. पूर्णपणे व्हाईट कांदा आणि एकदम कलरफुल कांदा जो आहे तो व्हाईट शुभ्र कांदा जो आहे तो 2500 ते 3000च्या वरती सोलापूर मार्केटमध्ये विक्री होत आहे. ही परिस्थिती सध्या सोलापूर मार्केटची आहे. एकंदरीत काही मार्केटमध्ये स्थिर मार्केट आहे. सर्व शेतकरी वाट बघत आहे 15 तारखेनंतर बाजारभाव काय होतील, या निकालीनंतर बाजारभाव काय होतील. अजून एक महत्त्वाची गोष्ट शेतकरी मित्रांनो, मध्ये NCCFने कांदा खरेदी केलेला होता 3 लाख मॅट्रिक टन. अजूनही ते कांदा रिटेलमध्ये विकत आहे, ते 25 रुपयाच्या दरात ते अजूनही विकत आहे. तो कांदा आतापर्यंत संपायला पाहिजे होता, परंतु तो कांदा अजूनही मार्केटमध्ये विक्री होत आहे. त्यामुळे बाजारभाव हा स्थिर बघायला भेटत आहे. येणाऱ्या काळामध्ये या संदर्भात 100% चौकशी होणारच आहे, कारण की 3 लाख मेट्रिक टन आतापर्यंत विक्री आणि मध्यंतरी काळात तोही कांदा सडला होता असं भरपूर माहिती समोर आलेली होती. परंतु आता सुद्धा काही मार्केट दिल्ली, कोलकाता आणि बिहारमध्ये काही ठिकाणी जे जे स्टॉल आहे तिथे कांदा विक्री होत आहे असे निदर्शनात आलेले आहेत. आणि तो कांदा कुठून खरेदी करतात ते पण बघणं महत्त्वाचं आहे, कारण की शेतकऱ्याचा कांदा स्वस्त दरात घ्यायचा आणि तिथे 24-25 रुपयाने विक्री करायचं हे खूप शेतकऱ्यावर अन्यायकारक करत आहे. ठीक आहे, बघूया आपण येणाऱ्या काळामध्ये बाजारभावामध्ये काय प्रसिद्ध राहणार आहे ते आपण सविस्तर बघणारच आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगायचा आहे. तर भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.